हे बघा, आम्ही काय करतोय, तंबाटी तोडतोय. घे ना, लाल लाल बघून घे. ते पण घे ना, घे घे. हे बघा कशी टमाटे येत.
दिसले का आमचे टमाटे? आमच्या आम्ही वावरात चाललोय, वावरात टमाटे.
आम्ही वावरात आलोय आणि काही तोडतोय टमाटी. बघा आमच्या इकडं अशी कशी टमाटी येते.
दिसले काय माझी मम्मी? ते टमाटे आहेत आणि टमाटे आम्ही तोडतोय. टमाटे दिसले का? टमाटे ते ते झाले एवढं लय मोठं आहे. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब. बाय.
कशी आहेत बघा टमाटी, लाल लाल आहेत का नाही? हो का?
तुम्हाला खायचे का मग?
आमचं रान नाही आहे, दुसऱ्याच्या रानात आलो आहे आम्ही.
मला आमच्या ओळखीचे.
आमच्या ओमची बी आज कसरत चालू आहे. आमचं ओम बी आज टमाटे तोडते.
माझ्या मुलाचं ओम आहे नाव. म्हणजे
कसं चालू आहे टमाटे तोडायचं?
म्हण माझ्या मुलाचं आहे ना ओम नाव आहे आणि साई नाव आहे.
हो का टमाटे?
म्हण की. उद्या पण येऊ का?
उद्या पण यायचंय. भरली का तुझी बकेट?
तुझी?
माझी भरली बकेट.
मला नाही आवडलं अजून. ना, ना. तू मला नाही यायचं. तू वतून ये. काय? तू वतून ये.
एकच बकेट भरून नाही ठेवायची, दुसरी पण दोन्ही पण बकेट न्यायची असतात भराय याला भरून.
ना.
एक एक कवर वतत जाऊ मी.
वाला ना.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय.